तर इथे संध्याकाळची वेळ आहे आणि माऊच्या पप्पांनी भेळ आणली होती आमच्यासाठी. त्यांनी नाही खाल्ली होती, आम्हीच खाल्ली होती, माऊने, मी आणि वंशने. तर त्यांना खूप जास्त भूक लागली होती, तर ते बोलले चहासोबत काहीतरी नाश्ता बनवूया, म्हणून इथे सोयाबीन त्यांनी उकडून घेतले गॅसवरती ठेवून आणि त्याच्यानंतर त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं. ते काढून घेतल्यावरती त्याच्यामध्ये सर्व मसाले मिक्स केलेले आहे. तर इथे त्यांनी हळद, लाल तिखट, मसाला आणि मॅगी मसाले मॅजिक तो मसाला ॲड केलेला. त्या मसाल्याने खूप जास्त छान चव लागते. त्याच्यानंतर इथे बेसनचं पीठ पण ॲड केलेलं. असंच साधा सोपा काहीतरी बनवलेलं, पण चांगलं झालेलं, छान झालेलं. तर घरात जे होतं त्या त्या साहित्यानेच बनवलेलं. तर इथे मीठ ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे जे बॅटर हे बनलेलं होतं सोयाबीन, त्यांना फ्राय करून घेत आहेत तेलामध्ये. आणि चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत कलर बदलेपर्यंत आणि छान होतात कुरकुरीत असे आणि चहासोबत खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. तर इथे फ्राय करून तयार झालेले आहेत, सर्व रेडी झालेलं आहे. आणि त्याच बॅटरमध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून खारे शेंगदाणे बनवलेले होते. आणि इथे साईडला मी गॅसवरती दूध तापत ठेवलेलं आणि चहा पण बनवत होती त्याच्यासोबत प्यायला. तर खूप छान नाश्ता झाला संध्याकाळचा. आणि इथे वंश माझा चिवडा खात आहे, कसं डान्स पण करत आहे मध्ये मध्ये, त्याची मस्ती चालूच राहते. किती छान वाटते. आणि इथे शेवटी मी तुम्हाला फोटो लावलेला आहे, तो पण पहा. आणि.